या ग्रंथाची माझ्या आयुष्यातली फलश्रुती काय असा जर प्रश्न विचारला तर निश्चितपणे हे सांगता येईल की भविष्यामध्ये PLR therapist म्हणून काम करण्याचं जे स्वामी समर्थ महाराजांनी माझ्यासाठी योजलेलं होतं त्याची पूर्वतयारी म्हणजे हे ग्रंथवाचन होतं. कर्मसिद्धांत हा अनेकदा आपण ऐकतो. आपल्या घडणाऱ्या प्रत्येक कृतीमागे काहीतरी कारण आहे, घडलेल्या प्रत्येक घटनेचा काही एक परिणाम आहे आणि तो परिणाम पुढे घडणाऱ्या कुठल्या तरी कृतीसाठी कारण म्हणून काम करतो. हा जो कर्माचा सिद्धांत आहे तो श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत वाचताना श्रीपादांच्या वेगवेगळ्या लीलांच्या माध्यमातून अगदी सहजपणे अनुभवाला आला, मला समजायला लागला आणि त्याचं प्रत्यक्षात आयुष्यामध्ये मी ज्या वेळेला रूप पाहत होते त्यावेळेला मला थक्क व्हायला होत होतं. PLR therapist म्हणून लोक जेव्हा समोर बसून त्यांच्या समस्या सांगतात त्यावेळेला ग्रंथ वाचनामध्ये जी तयारी करून घेतली होती महाराजांनी तिचा मला पदोपदी उपयोग होताना दिसून येतो आणि ही देखील गुरुकृपा आहे याचं भानही त्याच वेळेला येतं. श्रीपाद श्रीवल्लभांच्या अद्भुत लीला, स्वामी समर्थ महाराजांचा कृपाशीर्वाद हा नेमका कधी कुणाला कुठल्या प्रकारे प्राप्त होईल हे निश्चितपणे कुणाला सांगता येणार नाही. पण जी कुठली व्यक्ती कृपा प्राप्त होते अर्थात ती खरोखर विनम्र भावनेनं समर्पणानं सद्गुरूंना शरण गेलेली आहे हे निश्चितपणे सांगता येतं. मनामध्ये समर्पणाचा भाव निर्माण होणं ही देखील त्यांचीच कृपा आहे हे देखील समजून घ्यावं लागतं, लक्षात घ्यावं लागतं.